आरक्षण नाही तर सत्ता येऊ देणार नाही, मनोज जरांगे कडाडले. सत्ताधारी विरोधकांवर गंभीर आरोप. मराठा आरक्षणावरून विरोधक आणि सत्ताधारी उल्लू बनवत आहेत असा घणाघात करत आरक्षण मिळवून दिलं तर आम्ही सत्ता येऊ देणार नाही असा थेट इशारा मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी दिलाय. छत्रपती संभाजीनगरमध्ये ते माध्यमांशी बोलत होते. सत्ताधारी आणि विरोधकांनी मिळून आरक्षण द्यायला हवं. आरक्षण द्यायला काहीच लागत नाही. मनात असेल तर काही करता येतं, मनात असेल तर देता येतं. 70 वर्षापासून सगळे वेडात काढतायत. लोकांच्या मनात अति खदखद आहे. लोकांना समजतं की आपल्याला कोण उल्लू बनवत आहे. विरोधक आणि सत्ताधारी हे उल्लू बनवतायत अशी थेट टीका जरांगे पाटील यांनी केली आहे. शरद पवारांना उत्तर यावेळी बोलताना त्यांनी शरद पवार यांच्या आक्षेपावरून महत्त्वाचं विधान केलं. राजकीय नेत्यांना आणि समाजाला आमच्यात आणि सरकारमधील चर्चेची माहिती हवी असेल तर सर्व लाईव्ह आहे. सत्ताधारी आणि विरोधक गैरसमज पसरवणार आहेत. माझ्या समाजाने का नेत्यांच्या हमाल्या करायच्या का? विरोधी पक्ष आणि सत्ताधारी यांचे हे समाजासाठी नाटक आहे असंही जरांगे पाटील म्हणाले. दरम्यान न्याय मिळवून द्यायचा असेल तर एकत्रित यावं. आमचा जीव आरक्षणात आहे, मात्र सरकारचा जीव खुर्चीत आहे असं म्हणत आरक्षण मिळवून दिलं नाही तर आम्ही सत्ता येऊ देणार नाही. तुम्ही देणार नसाल तर आम्हाला पाडापाडी करावी लागेल असा थेट इशाराही जरांगेंनी सरकार तसेच विरोधकांना दिला आहे.